नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. बिबट्या प्रवण क्षेत्र असलेल्या शिरूर तालुक्यात बिबट्यांचा धुमाकूळ सुरूच असून अनेक ठिकाणी पाळीव प्राण्यांचा नाहक बळी जात असून अनेकदा माणसांनाही इजा होण्याचे प्रकार घडता दिसून येत आहे. शिरूर तालुक्याच्या पूर्व भागात ऊसाची मोठी शेती असून बिबट्यांना लपवण्यासाठी मोठी जागा असल्याने वडगाव रासाई, मांडवगण, फराटा, तांदळी, इनामगाव व परिसरातील गावात बिबटे मोठ्या प्रमाणात असल्याची चर्चा नागरिकांतून होत असून अत्यंत भीतीदायक वातावरणात शेतकरी जीव मुठीत धरून जगताय. वडगाव रासाईच्या शेलार मळ्यात परवा रात्री 8च्या दरम्यान बिबट्याने विजय कोंडीबा शेलार यांच्या घराजवळील मोकळ्या असलेल्या कांद्याच्या वखारीवर झेप घेतली. सिमेंटचं पत्र असल्याने तो फुटला व बिबट्या वखारीत पडला. ही बाब त्या शेतकऱ्याने तात्काळ जवळच वास्तव्यास असणारे युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत राष्ट्रीय किसान विकास मंचचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव शेलार यांना सांगताच त्यांनी तात्काळ शिरूर वन विभागाशी संपर्क साधत ही माहिती दिली आहे. दरम्यान रात्री 11च्या दरम्यान वन विभागाची रेस्क्यू टीम तेथे दाखल झाली. त्यांनी बिबट्या जेरबंद व्हावा म्हणून त्या वखारीवर जाळी टाकली, पण त्यांच्या अथक प्रयत्नानंतर ही बिबट्याने वखारीतून फुटलेल्या पत्रातून धूम ठोकली. या घटनेने मात्र परिसरात घबराट पसरली आहे.
काल रात्री आमचे बंधू विजय विठ्ठल शेलार यांच्या निवासस्थानी बिबट्याने इथं अचानक हल्ला केला आणि त्यानंतर तो बिबट्या या ठिकाणी पाहिला आपण तर नारळाच्या झाडावरती उडी मारून त्यांनी वरून या वखारीमध्ये उडी मारली आणि त्यानंतर त्यांनी विजयनी त्या ठिकाणी लगेच आमचे प्राणीमित्र गोविंद शेलार यांना फोन करून संपर्क केला. तर त्यांची सगळी रेस्क्यू टीममधले गोविंद शेलार असतील, अमोल पाटोळे, मनोज चौधरी, सुनील कळसकर, शरद गदारे ही सर्व टीम त्या ठिकाणी उपस्थित झाली. पण त्यानंतर ज्यावेळी आपण वन विभागाचे वनपाल शिंदे मेजर यांना फोन केला त्यावेळी त्यांनी सांगितलं की सगळ्यांनी घरामध्ये कडा लावून बसा आणि सकाळपर्यंत बिबट्या निघून जाईल. तर हे उत्तर त्या ठिकाणी अपेक्षित नव्हतं. तर त्यानंतर मी आपले RFO सन्माननीय अजित गव्हाणे साहेब यांना रात्री 10 वाजता फोन केला. तर त्यानंतर त्यांनी लगेच तात्काळ मदत करत या सर्व अधिकाऱ्यांना या स्पॉटवरती पाठवलं. तर रात्रीच्या जवळपास 1 वाजता सगळे अधिकारी आले आणि 1 ते 4 त्या ठिकाणी या सर्व वाखरीला आपण त्यांनी जाळी मारली. आणि वन विभागाच्या हलगर्जीपणामुळे आज त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल की गेल्या 2 महिन्यामध्ये आमची तर 2 लहान मुलं ती त्या ठिकाणी बिबट्याने त्या ठिकाणी खाल्लेली आहेत. ही गोष्ट करत असताना 3 मुलं ही याच परिसरामध्ये सगळे आहेत, ते एकदम भीतीचं वातावरण आहे. या सगळ्या कंडिशनमध्ये वन विभागाने अतिशय हलगर्जीपणा दाखवला आणि त्यामुळं हा बिबट्या रात्री 4 वाजता इथून त्या ठिकाणी निघून गेलेला आहे. तर माझी राष्ट्रीय किसान विकास मंच आणि युवा क्रांती पोलीस मित्र संघटनेच्या वतीने वन विभागाला मागणी आहे की जे अशी शेतामध्ये असणारे घरं असतील त्या घरांना आपण जे आता सध्या झटका मशीन देत आहे तर ती ठिकाणी आपण विना मोबदला, विना काही न घेता ते आपण त्या ठिकाणी दिली पाहिजे. त्याचबरोबर आपण जे सेन्सर त्या ठिकाणी सुविधा दिलेली आहे ते सेन्सर सुविधासुद्धा आपण त्या उपलब्ध करून दिली पाहिजे. मी रात्रीच्या प्रकरणासाठी माननीय गव्हाणे साहेब यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी नवीन त्या ठिकाणी आमच्या शिरूरमध्ये त्यांची नियुक्ती झालेली, पण त्यांनी अतिशय जबाबदारी रात्री प्रकरण हाताळलं, परंतु खालचा जो काही त्यांचा वन विभागाचा स्टाफ आहे तो त्या ठिकाणी चुकीचं त्या ठिकाणी अतिशय कुठल्याही गंभीर न घेता त्या ठिकाणी काम करत आहेत. तर त्यांची त्याबद्दल मी खंत व्यक्त करतो आणि इथून पुढच्या काळात तरी वन विभागाने चांगलं काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी सुभाष शेट्टे, शिरूर, पुणे. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.